आयुष्यात यशस्वी व्हायचे असेल तर भगवान गौतम बुद्धांनी दिलेला कानमंत्र लक्षात ठेवा. आपल्या प्रत्येकाला आयुष्यात पुढे जाताना एक धीर देणारा हात, आश्वासक शब्द किंवा कोणाचा तरी पाठिंबा हवा असतो. कोणाचाही एक शब्द आपल्याला जगण्याचे बळ देऊन जातो. ही गरज जशी आपल्याला असते तशी अन्य कुणालाही असू शकते. म्हणून आपणही कोणासाठी प्रोत्साहन देण्याची जबाबदारी स्वीकारली गेली पाहिजे. भगवान गौतम बुद्ध त्यांच्या उतार वयातही प्रवचनासाठी, प्रबोधनासाठी, लोककल्याणासाठी गावोगाव फिरत असत. या प्रवासात सोबत त्यांचा शिष्य आनंद देखील होता. प्रवासात चालता चालता भगवान गौतम बुद्ध खूपच थकले होते. परंतु ते शिष्याला म्हणत होते, हरकत नाही, थोडेच अंतर शिल्लक आहे, आपण लवकर पोहोचू. वाटेत त्यांना एक शेत लागले. तिथे एक शेतकरी राबत होता. आनंदने त्याला थांबवले आणि विचारले, गाव आणखी किती दूर आहे? त्याने गौतम बुद्धाकडे पाहिले, स्मित केले आणि आनंदकडे बघत शेतकरी म्हणाला, फार दूर नाही, दोन किलोमीटर दूर आहे. ते दोघे चालू लागले. दोन किलोमीटरच्या वरचे अंतर चालून पार झाले, तरीही गाव दिसेना. वाटेत एक बाई दिसली. आनंदने त्यांना थांबवले आणि विचारले, गाव आणखी किती दूर आहे? त्या बाईने गौतम बुद्धाकडे पाहिले. ती हसली आणि आनंदला म्हणाली, जवळ आलेच आहे म्हणून समजा, दीड दोन किलोमीटर दूर असेल फार तर. आनंद पाय आपटत चालू लागला. भगवान बुद्ध त्याच्याकडे पाहून हसत होते. वास्तविक पाहता तेही थकले होते, परंतु दोघे जण थकत भागत पुढचा प्रवास करत होते. दोन तीन किलोमीटर अंतर संपत आले, तरीही गावाचा पत्ता नाही. आनंदने आणखी एका वाटसरूला थांबवत गाव किती दूर आहे हे विचारले. त्यानेही तेच उत्तर दिल्यावर शेवटी आनंदने वैतागून हातातली गाठोडी रस्त्यावर टाकली आणि भगवान गौतम बुद्धांची क्षमा मागून म्हणाला, गुरुदेव, मी आणखी नाही चालू शकत, मी खूप थकलो आहे. गाव जवळच आहे या आशेवर इथवर चालत आलो, परंतु आणखी चालणार नाही. भगवान हसले आणि म्हणाले, काहीच हरकत नाही आनंद, तसेही गाव इतक्यात येणार नाही, कारण ते आणखी वीस किलोमीटर दूर आहे. आणखी वीस किलोमीटर म्हणजे तुम्ही इथे आधी येऊन गेला आहात. मग हे लोक माझ्याशी खोटं का बोलले आणि तुमच्याकडे पाहून का हसले? आनंद प्रश्नार्थक चेहऱ्याने विचारू लागला. भगवान म्हणाले, हो, मी यापूर्वी इथे येऊन गेलो आहे.
परंतु तुला इथे येण्याआधीच मी ते गाव इतके दूर आहे सांगितले असते तर तू इथपर्यंत आला नसतास. तुला धीर मिळावा, चालण्याचे बळ मिळावे म्हणून मी आणि वाटेत भेटलेले गावकरी तुला प्रोत्साहन देत होतो. त्यामुळेच वीस किलोमीटरपैकी सहा किलोमीटर अंतर आपण पारही केले. आज रात्री आपण इथेच एका झाडाखाली विश्रांती घेऊया, मग पुढचा प्रवास करूया. आजच्या प्रवासात तुला मिळालेली शिकवण कायम लक्षात ठेव आणि तू सुद्धा इतरांना प्रोत्साहन देत जा. मित्रांनो, आपल्यालाही आपल्या आयुष्यात असेच आपल्याजवळचे लोक प्रोत्साहन देत असतात, त्यामुळे आयुष्य जगायला बळ मिळतं. कोणत्याही अडचण सोपी होती, हो ना? तसेच आपणही आपल्या जवळच्या लोकांना प्रोत्साहन द्यायचं, म्हणजे त्यांना पण आयुष्यातील संकटांना तोंड द्यायला बळ मिळेल. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.